नमस्कार, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत गंगापूर रोड, महादेवपूर, जलालपूर शिवारमध्ये फार्म हाऊस प्लॉट्स. आपल्या या प्लॉटची साईज 7 गुंठ्यापासून पुढे आणि किंमत फक्त 6,30,000 रुपये प्रति गुंठा अशी आहे. आपण आपल्या या प्लॉटला 5 स्टार ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. त्यामध्ये entrance gate, drainage line, street light, tree plantation, water connection, cement road, CCTV camera, 24 तास वॉचमॅन अशा 5 स्टार ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. आपले हे प्लॉट 60 मीटर रिंग रोडपासून 700 मीटर अंतरावर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. आपल्या या प्रोजेक्टपासून गंगापूर डॅम 1 किलोमीटर अंतरावर आहे. बोटिंग क्लब, सुला वाईन, सोमेश्वर धबधबा, सोमेश्वर मंदिर, गिरनारा भाजी मार्केट, फ्रावशी अकॅडमी, ॲडव्हेंचर पार्क, बालाजी मंदिर, पेरूची वाडी मिसळ, आंब्याची वाडी मिसळ, साधना मिसळ हे अगदी थोड्याच अंतरावरती आहे. अशाच प्रकारे प्रॉपर्टी विषयक नवनवीन माहिती बघण्यासाठी व व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.